यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मविआला अपेक्षित यश मिळालं नाही. पराभवाचा खापर मविआनं ईव्हीएमवर फोडलेला आहे. ईव्हीएम विरोधामध्ये महाविकास आघाडी न्यायालयीन लढाई लढण्याच्या तयारीत आहे. शरद पवार आणि ठाकरेंसोबत झालेल्या बैठकीमध्ये या संदर्भातला सूर लावण्यात आलेला आहे. पाहूयात काय घडलं बैठकीत. धक्कादायक निकालानंतर महाविकास आघाडीमध्ये खळबळ माजली आहे. मविआच्या बलाढ्य नेत्यांचा विधानसभेमध्ये दारुण पराभव झाला. हे महायुतीचं यश नाही तर ईव्हीएमचा घोटाळा असल्याचा आरोप करण्यात येतोय. अनेक दिग्गज पराभूतांनी आता नाराजीचा सूर आवळलाय. शरद पवार उद्धव ठाकरेंसोबतच्या बैठकीमध्ये ईव्हीएम विरोधात एल्गार करण्याची मागणी करण्यात आली आहे. ईव्हीएम आणि मतांची गोळाबेरीज जुळत नसल्याचा मविआ पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे.